तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या 28 वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलं आहे. 400हून अधिक कोर्सेस, 30पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे IT, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with AI, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
आपल्या भागात गेल्या 50 वर्षात आपला हा पूर्व भाग जो आहे हा परंपरेनं दुष्काळी भाग होता आणि 50 वर्षापूर्वी ही सोसायटी स्थापन जेव्हा झाली शेतकऱ्याला जोडधंदा मिळावा म्हणून, त्यातून ही दूध सोसायटी सुरू झाली आणि शेतकऱ्याला एक जोडधंदा मिळाला. गेल्या 50 वर्षात शेतकऱ्यांनी खूप कष्ट करून हा धंदा जोपासला, मोठा केला आणि आज जवळजवळ सोसायटीकडे जरी 20,000 लिटर दूध असलं तरी प्रत्यक्षात गावात 30,000 लिटरपेक्षा जास्त दुधाचं उत्पन्न होतं. थोडक्यात रोज 10 लाखाचं चलन या गावात फिरायला लागलं. गावाचे राहणीमान बदललं, गवळ्यांचं राहणीमान बदललं आणि दूध हा या विभागाला एक व्यवसाय म्हणून पाहायला पाहिजे. आता व्यवसाय म्हणून पाहताना पूर्णपणे व्यावसायिक दृष्टीनं त्याच्याकडं पाहिलं पाहिजे आणि त्या दृष्टीनं ज्यांचा दूध धंद्याशी संबंध आहे, ज्यांचा दुधाशी रोजचाच व्यवहार आहे, तेच लोक तिथं असले पाहिजेत. ज्यांचं दूध नाही, ज्यांचा दूध धंद्याशी काही संबंध नाही, अशा लोकांनी तिथं असण्याचं काही कारण नाही. मॅनेजमेंटचाच भाग जर असेल तर खूप इथं असेही लोक आहेत की जे दोन दोन माणसांमध्ये 80-80, 100-100 गाया सांभाळतात. मॅनेजमेंटचे ते गुरुच आहेत. तेव्हा मॅनेजमेंटसाठी म्हणून बिगर दूध व्यावसायिक इथं आला पाहिजे असं नाही, कारण दुधाचा हा धंदा अतिशय काळजीपूर्वक वेगवेगळ्या आव्हानाला सामना करून पुढं न्यायचा आहे. हे या गावाचं, या इथल्या भागाचं मुख्य चलन आहे आज आणि ते चलन नीट लोकांच्या हातात गेलं पाहिजे. लोकांना त्याचा वाजवी मेहनताना मिळाला पाहिजे. त्या दृष्टीनं तिथं चांगले आणि योग्य लोक जाणं खूप महत्त्वाचं आहे. मुख्य म्हणजे यांचा ते व्यवसायाशी संबंध आहे आणि म्हणून हे संत ज्ञानेश्वर गवळी पॅनल या नावाने आहे आणि यांची निशाणी कब्बशी आणि बॅट अशी आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की पॅनल टू पॅनल मतदान करा आणि कब्बशी आणि बॅटलाच मतदान करा. टोटल 11 मतदानं तुम्हाला 11 मतं द्यायची, ती तुम्ही मतदान करताना लक्षात ठेवा की 11 मतं आपल्याला द्यायची आणि ती कब्बशी आणि बॅटला द्यायची. Thank you.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.